श्रीरामविजय कथासार बालकांड अध्याय 6वा. ईश्वरी माया आणि वसिष्ठांचे तत्वज्ञान. अयोध्याच्या त्या सभेत मोठमोठे ज्ञानी लोक होते. त्यावेळी श्रीरामाने विश्वामित्रांना आदराने नमन करून पुढे म्हटले, मला तुम्ही युद्धासाठी नेता, पण मला हा देह क्षणभंगूर वाटतो. आत्मज्ञान नाही म्हणजे जन फुकटच. आपण मला आत्मज्ञान द्यावे. गुरुशिवाय आत्मज्ञान नाही. गुरु हेच माझे डोळे. गुरुरूपी परीस लावूनच माझ्या मनाचे आत्मरूपी सुवर्ण होईल. गुरुसेवा करील त्याचे सर्व कष्ट, सर्व संसार दुःख लयाला जाणारच. पण ज्याला गुरुसेवा आवडत नाही तो जरी कितीही चतुर असला तरी त्याचे भाषण म्हणजे दारुड्याचे बरळणेच समजावे. गुरुशिवाय मनुष्य म्हणजे आंधळ्याच्या मोठ्या सुंदर डोळ्यांसारखा. लोभी माणसाचा तत्वविचार आणि कृपण माणसाचे उंच घर जसे व्यर्थ तसाच व्यर्थ होय. तेव्हा तुम्ही मला गुरुपदेश मिळेल असे करावे. त्याचे भाषण ऐकून विश्वामित्र फार आनंदित झाले. त्यांनी रामाला सांगितले, रामचंद्रा, वसिष्ठ गुरूंनाच शरण जा, ते तुला योग्य उपदेश करतील. सभाजन हा संवाद ऐकून अत्यंत आनंदाने डोलत होते. श्रीराम वसिष्ठांच्या पाया पडला. मला उपदेश करावा, कृपा करावी अशी त्याने प्रार्थना केली. वसिष्ठांनी त्यावेळी रामाला उठवून पोटाशी धरले आणि त्याची स्तुती केली. मग त्यांनी रामाला यथाविधी दीक्षा दिली, महावाक्यांचा उपदेश दिला आणि तत्वज्ञानाचा उपदेश करताना ते म्हणाले, रामा, तू सर्वांना पाहणारा आहेस. तू इंद्रिया पलीकडचा आहेस. हा जगाचा पसारा म्हणजे तुझ्या मायेचा खेळ आहे. तू सर्वात असून अलिप्त आहेस, वेगळा आहेस. लाकडात अग्नी असतो, वाद्यात ध्वनी असतो, तसा ही सर्व जगाची माया तुझ्यातच असते. बी मध्ये वृक्ष लपलेला असतो तसे जग तुझ्यात असते. पाण्यावर लाटा येतच असतात तसे वेगवेगळे आकार बाहेरच्या जगात तयार होत असतात. मायाच जीवांना भूल पाडते. हे जग म्हणजे मृगजळ आहे.
ह्या मायेचे स्वरूप ब्रह्मदेवाला सुद्धा कळत नाही. तुला एक गोष्ट सांगतो. गौतम नावाचा एक ऋषी असून त्यांचा शिष्य गाधी होय. गाधीने मोठे तप केले. तो मोठा विद्वान होता. तपाने विष्णू प्रसन्न झाला. म्हणाला, गाधे, तुझवर मी प्रसन्न झालो आहे, वर माग. गाधी म्हणाला, प्रभू, तुझी माया कशी आहे ते मला कळावे. या मायेने भल्या भल्यांस ठकविले आहे. मला ती पाहून दे तरी. नारायण हसून म्हणाला, अरे, मायेचा पाश तोडून टाकण्यासाठी सगळे धडपडत असतात. तू तिला पाहण्यासाठी इच्छा का धरतोस? जे दिसते ते असत्य. हेच मायेचे स्वरूप आहे. तू भलता हट्ट करू नकोस. मायेचे रूप पाहता तुझे प्राण कासावीस होतील, मग कोण सोडवील? पण गाधीने हट्ट धरला. तेव्हा तथास्तु असे म्हणून विष्णू अंतर्धान पावले. काही दिवस गेले. गाधी वाट पाहत होता, ईश्वरी माया कधीतरी दिसेल. एके दिवशी तो गंगा नदीत स्नानाला गेला. गंगा तीरावर वनात तो पत्नीसह राहत असे. गंगेच्या पाण्यात उभा राहून त्याने संध्या करण्यास सुरुवात केली. मनात विचार आला, अजून मला माया का दिसत नाही? तोच त्याला एकदम सर्वांगातून वेदना येऊ लागल्या. त्याला मरण आले. यमदूतांनी त्याला यमपुरीत नेले व त्याचे हाल केले. आपले हाल होत आहेत असे जरी गाधीला वाटत होते तरी तो गंगेच्या प्रवाहातच उभा होता. पण त्याचे मात्र त्याला भान नव्हते. मग त्याला वाटले, आपण यमपुरीतून सुटलो. कंटज नावाचा चांडाळ म्हणून आपला जन्म झाला. मुले बाळे झाली. तो वाटमाऱ्या करून पुष्कळ श्रीमंत झाला. पण काही वर्ष गेली, तिथे महामारी आली. त्याचे सगळे कुटुंब महामारीला बळी पडले. सर्वत्र मृत्यू थैमान घालीत होता. तो देश सोडून परागंदा झाला. त्याला उपास पडू लागले. तो हिंडत हिंडत केरळ देशात गेला. तेथील राजा नुकताच मेला होता. नवा राजा शोधण्यासाठी मंत्र्यांनी हत्तीण फिरवली. त्याच्या सोंडेतली माळ ती ज्याला घालील त्याला तो राजा करणार होते. योगायोग असा की हत्तीणीने या कंटजाला माळ घातली. लोकांनी त्याला राज्यावर बसवले.
त्याला अनेक स्त्रिया, भरपूर संपत्ती व सत्ता मिळाली. 6 वर्ष त्याने राज्य केले. त्याने सर्व देश भ्रष्ट केला. त्याचा मूळ स्वभाव काही बदलला नाही. प्रधान नाराज झाले. तो कोण काय करतो ते सर्व गुप्तपणे पाहू लागले. एकदा तो एकटाच रानात गेला. प्रधान गुप्तपणे त्याच्या मागावर होतेच. वाटेत त्याला त्याच्या पूर्वीच्या देशातील ओळखीचे दारुडे मित्र भेटले. त्याचा थाट पाहून ते थक्क झाले. त्याला नावाने हाक मारून सर्व कथा समजून घेतली. कंटज म्हणाला, मी चांडाळ आहे. ही गोष्ट जर तुम्ही कोणापाशी बोललात तर मी तुम्हाला देहांत शिक्षा करीन, याद राखा. पण लपून छपून मागोमाग आलेल्या प्रधानांनी ते ऐकले. सर्व मंत्र्यांनी मग कंटजाला मार देऊन राज्याबाहेर हाकलून दिले. आपला देशच भ्रष्ट झाला या कल्पनेने फार दुःखी होऊन प्रजाजनांनी देहांत प्रायश्चित्ते घेतली. सारा देश ओस पडला. फक्त लहान मुले देशात उरली. कंटजाला फार दुःख झाले. त्यानेही चिता रचली, ते पेटवली. चितेत उडी घेतली, पण अंगाला ज्वाळा लागताच तो भाजला व ते सहन न होऊन त्याने चितेबाहेर उडी घेतली. इकडे गाधीने गंगेच्या पाण्यातून जोरात काठावर उडी मारली. त्याला दरदरून घाम फुटला. अरे हे काय, चिता खोटी आहे, ही तर गंगा. पण हे माझ्या अंगावर फोड कसे? मी पाहिले ते खरे की खोटे? खोटे असते तर पाण्यात उभा राहून सुद्धा माझ्या अंगावर फोड कसे उठले? माझे अंग कसे भाजले? छे, माझ्या हातून फार पाप घडले. माझ्यामुळे किती लोक नष्ट झाले. असे वाईट वाटून तो वनात आपल्या आश्रमात गेला. त्याचा स्नानसंध्येवरील विश्वास उडाला. कशातच मन लागेना. त्याची पत्नी विचारू लागली, हे अंगावर भाजल्याचे फोड कसे आले? तुम्ही नित्यकर्म का करीत नाही? तो म्हणाला, मला हे सांगवत नाही, तू विचारू नको. त्याचा गुरुबंधू त्याच्याकडे त्यानंतर 1-2 दिवसातच आला. त्याने गाधीची चौकशी केली. आपल्या देशाटनाच्या वार्ता सांगितल्या. आपण केरळ देशात गेलो होतो, तेथे कंटज नावाचा चांडाळ राज्यावर बसला होता. त्याने सर्व राज्य भ्रष्ट केले. त्यामुळे सर्व प्रजाजनांनी अग्नी पेटवून जीव दिले. पण एक घरी मला जेवण मिळाले, त्याचे पाप मला लागले, म्हणून मी 12 वर्ष तीर्थयात्रा करीत आहे, असे त्याने सांगितले.
त्याचे हे वृत्त ऐकून गाधीला धक्काच बसला. गुरुबंधू गेल्यावर गाधी स्वतः गंगातीर सोडून केरळात गेला. कंटजामुळे तेथे झालेला भयंकर प्रकार त्याने स्वतः पाहिला. कंटज तेथे जन्मला. तेथेही तो गेला. खरोखरच कंटज नावाचा चंडाळ तेथे होता. तो वाटमाऱ्या करीत असे असे लोकांनी त्याला सांगितले. तेव्हा गाधीला फारच दुःख झाले. तो आश्रमाला परत आला. आपले ब्राह्मणपण नष्ट झाले, आपल्याला पाप लागले, केवढी हिंसा आपल्या हातून झाली, म्हणून तो जमिनीवर पडून रडू लागला. नारायणा, या पापातून मला सोडव रे, असे म्हणून देवाचा धावा करू लागला. त्याचा धावा ऐकून विष्णू त्याच्यापुढे प्रकट झाला व म्हणाला, काय रे गाधी, पाहिलीस ना माया, सत्य की असत्य? फार तर्क करूनही ऋषींना ते कळले नाही. तुला आणखी अद्भुत गोष्टी दाखवू का? गाधीने विष्णूंच्या चरणावर लोळण घेतली. तो रडू लागला. नको नको देवा, तुझी माया आवरून घे, मला आणखी दाखवू नको, असे विनवू लागला. तेव्हा नारायणाने गाधीला हृदयाशी धरले, त्याला आत्मबोध केला. गाधीचे भय नष्ट झाले व त्याचा उद्धार झाला. रामा, अशी ही माया दुस्तर आहे. त्यावर श्रीरामाने विचारले, गुरुवर्य, ही माया कशी व कोठून उत्पन्न झाली? निर्गुण निराकार स्वरूपात मुळात हे स्फुरण कसे उत्पन्न झाले? तेव्हा वसिष्ठांनी म्हटले, रामा, तुझेच ज्ञान मी तुलाच सांगतो, ते ऐक. हे पहा, मूळ निराकार मायेच्या ठिकाणी मी ब्रह्म आहे असे स्फुरण झाले. तो ध्वनी प्रथम उठला. परमपुरुषाची ही चित्त शक्तीच होय. तो पुरुष झोपलेला असता ती जाग्रत होते व तिनेच ब्रह्मा, विष्णू व शंकर असे देव उत्पन्न केले. ती कोणालाही ज्ञानरूपी डोळे उघडून निजरूपाकडे पाहू देत नाही. ती सर्व जीवांना भुलवते. तिचा पार कोणाला लागत नाही. ती निर्गुणाला गुण लावते, निराकाराला आकार देते, ब्रह्मांडाची रचना करते, विस्तार करते, विलय करते. तिने इच्छा केली आणि सत्व, रज व तम असे गुण, तीन गुण उत्पन्न केले. अहंकार, बुद्धी, चित्त, मन हे अंतःकरण चतुष्ट तिने ज्ञानशक्तीने उत्पन्न केले. क्रियाशक्ती व रजोगुण यांच्या आधाराने तिचे पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये व पाच वायू निर्माण केले. तमोगुणाने तिने विषय पंचक म्हणजेच तन्मात्रा निर्माण केल्या. ही 24 तत्वे मायेने निर्माण केली. 25वे तत्व म्हणजेच पुरुष होय. 25 तत्वांचे हे ब्रह्मांड. चार जीवखानी आहेत. खनिज, अंडज, स्वेदज व जरायुज. त्यात सर्व तत्वांचे मिश्रण करून 64 लक्ष योनी असंख्य जीव निर्माण केले आहेत. ब्रह्मा हा ही सृष्टी रचणारा, विष्णू अवतार घेऊन तिचे पालन करणारा व शिव तिचा विलय करणारा असतो. ही सृष्टी सप्तपाताळे सप्तलोक मिळून 14 भुवनांची झालेली आहे. तेच शंकराचे स्थूल रूप आहे. पायापासून मस्तकापर्यंत त्याने ही 14 भुवने व्यापली आहेत. रामा, सत्यलोकापासून या सृष्टीला प्रारंभ होतो व एकेका तत्वातून दुसरे तत्व प्रकट होऊ लागते. विलय होताना तमोगुण, रजोगुण व सत्वगुण क्रमाने विलीन होतात. सर्व तत्वे विलीन होतात आणि शेवटी परब्रह्म उरते. रामा, तूच ते ब्रह्म आहेस. तूच सत, चित व आनंद. तूच निर्विकार, निराकार, निर्विकल्प आहेस. वसिष्ठ असे सांगत आहे तो रामाची समाधी लागली. तेव्हा त्या सभेतले लोक स्तब्ध झाले. विश्वामित्रांनी वसिष्ठाला म्हटले, ब्रह्मर्षे, अवताराचे कार्य कोण करील? राक्षसांना कोण मारील? रामाला पुन्हा देहभानावर आणा. त्याचे बोलणे ऐकून वसिष्ठही जरा भानावर आले. मग त्यांनी रामाला सावध केले व म्हटले, रामा, आता तुला बोध झाला आहे, पण या अवताराचे जे कार्य आहे ते करायला हवे. राक्षस रूपाने अविद्या, अज्ञान, अधर्म व दुःखच जगात पसरत आहेत. परपीडारूपी पापच वाढत आहे. परोपकार हाच तुझा धर्म, तो नष्ट होत आहे. तू धर्माचा उद्धार कर. आता विश्वामित्रांबरोबर जा, धनुर्विद्या शिकून घे, ताटका, सुबाहू इत्यादींचा संहार कर. वसिष्ठांचे बोलणे ऐकून राम सावध झाला. मग विश्वामित्रांसह राम व लक्ष्मण वसिष्ठांना, दशरथाला आणि मातांना नमस्कार करून निघाले. सिद्धाश्रम पाहून गंगेच्या तीरापर्यंत त्यांच्यापर्यंत वसिष्ठ व दशरथ निरोप द्यावयास गेले व मग अयोध्येस परत आले. अध्याय 6वा समाप्त.